आपण पाहत आहात Satyadarshan News.
राखी सावंतला हादरा, पूर्व पतीने गुपचूप केलं दुसरं लग्न. ड्रामा क्वीन राखी सावंत आणि आदिल खान दुरानीचं नातं बराच काळ चर्चेत होतं. या दोघांनी अचानक लग्न केलं आणि लग्नाच्या काही महिन्यातच राखीने आदिलवर गंभीर आरोप केले. इतकंच नव्हे तर आदिलला तुरुंगातही जावं लागलं होतं. आता त्याने जयपूरमध्ये गुपचूप पद्धतीने लग्न केल्याची माहिती समोर येत आहे. दोन मार्च रोजी आदिलने जयपूरमध्ये बिग बॉस बाराच्या स्पर्धकाशी निकाह केल्याचं कळ कळतंय. या लग्नाला काही मोजकी मंडळीच उपस्थित होती. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार आदिलने बिग बॉस बाराची स्पर्धक सोमी खानशी लग्न केलंय. सोमी ही सबा खानची बहीण आहे. गेल्या काही महिन्यांपासून दोघांनी रिलेशनशिपबद्दल कमालीची गुप्तता पाळली होती. सोमी आणि सबा खान या दोघी बहिणी सलमान खान सूत्रसंचालन करत असलेल्या बिग बॉस बारामध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाल्या होत्या. या दोघी बहिणी जयपूरच्या असून इंडस्ट्रीत काम करण्यासाठी मुंबईला आल्या होत्या. सबा आणि सोमी अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. सोमी आणि आदिल यांची भेट कशी झाली, हे दोघं रिलेशनशिपमध्ये कसे आले याविषयीची माहिती अद्याप समोर आली नाही. आदिलशी लग्न करण्यासाठी राखीने इस्लाम धर्म स्वीकारला होता. मात्र लग्नाचे फोटो व्हायरल झाल्यानंतर सुरुवातीला आदिलने दिल तिला स्वीकारण्यास नकार दिला. तेव्हापासून राखी माध्यमांसमोर येऊन आदिल विरोधात विविध आरोप करू लागली होती. आदिलचे विवाहबाह्य संबंध असल्याचंही तिनं म्हटलं होतं.